आणि त्या
PCसाठी फक्त एवढेच मुद्दे मांडले की एक आरोपी जो अटक होता त्याची आजपर्यंत PC संपण्यात आलेली होती. आता दुसरा आरोपी त्याच्यासोबत मिळालेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं त्या दोघांसोबत पोलिसांना संवाद साधण्याची संधी पाहिजे. त्याच्यामुळे तो सकल चौकशी काय असेल ती करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कोर्टाने आमची मागणी मान्य केली आणि 10 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिली.
टेंडर कोणी दिलं, का दिलं याची सुद्धा चौकशीची मागणी झाली.
ती आता पोलीस तपासात होईल.
तर तुम्ही किती दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती आणि किती दिवसाची?
आम्ही टोटल 10 दिवसाची मागितलेली होती, त्याप्रमाणे पोलिसांनी आज तारीख 5, त्याच्यामुळे 5 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. म्हणजे एक नंबरच्या आरोपीला 5 दिवस आणि 2 नंबरच्या आरोपीला आता 10 दिवस झाली. त्याच्यामुळे तसंच चौकशी कामी कोर्टाने सुद्धा आमचे मुद्दे काय जे होते ते मान्य केले. त्यांचे जे काय मुद्दे होते ते कोर्टाने नाकारले आणि त्याच्यामुळे कोर्टाने PC दिली.
संशयिताच्या वकिलांनी मुद्दा मांडला की आरोपी स्वतःहून येथे हजर झाले.
नाही, आरोपी स्वतःहून इकडे हजर झालेला नाही आहे. आम्हाला अशी बातमी आहे की आरोपी गोव्यावरनं इंदोरवरनं आणि कुठे गेलं, त्याच्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केली. एवढंच जर असेल तर आरोपी हा ज्या दिवशी गुन्हा झाला असता त्या दिवशी तो हजर झाला असता आणि त्याने सांगितलं नसतं की बाबा आमची ह्याच्यात काय चुकी नाही आहे, परंतु तो फरार राहिला आणि त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याला अटक करून आज कोर्टासमोर हजर केलं.
पोलिसांनी कुठे अटक केली, इंदोरला की कल्याणला?
कल्याणला अटक केली.
Okay sir, thank you. Thank you sir.
Okay, thank you sir.